छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महत्त्वाची भूमिका साकारलेले महानाट्य नाशिकमध्ये अचानक रद्द झाले. याबाबत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अधिक माहिती दिली आहे.
तुम्ही समोर येत आहे, आयोजक कुठे आहेत?
नाही, आयोजकांनी मला काल रात्री ही कल्पना दिली की आम्ही हे करू शकत नाही आहोत. ही कल्पना दिल्यानंतर कसं होतं की तुम्ही एका शहरात येता, तुम्ही आयोजनामध्ये सुरुवात, सगळ्या व्यक्तींचं मनापासून आभार व्यक्त करतो की ज्यांनी दानशूरपणा दाखवला, ज्यांनी डोनेशन देण्याची तयारी दाखवली आणि अनेक जण असतील, म्हणजे आमचे गोकुळ पिंगळे असतील, त्यानंतर अडके सर असतील, या सगळ्या मंडळींनी प्रचंड सहकार्याची भूमिका घेऊन आपण कशा पद्धतीनं हा प्रयोग करू शकतो, जेणेकरून ही भावना होती की छत्रपती संभाजी महाराजांचा प्रयोग नाशिक नगरीमध्ये रद्द केला जाऊ नये. आता आयोजकांच्या काय अडचणी, कशामुळे नक्की हे झालं याची स्पष्ट पूर्णपणे कल्पना खरं तर नाही, परंतु त्यांनी असमर्थता दाखवल्यानंतर ही एक भावना होती की नाशिककरांची इच्छा होती नाशिकमध्ये महानाट्याचा प्रयोग रद्द करावा लागू नये. पण काल दिवसभर पूर्ण आजचा दिवसभर प्रयत्न केल्यानंतर ही वस्तुस्थिती की एक फार मोठं शिवधनुष्य आहे आणि अवघ्या 1-2 दिवसात हे सगळं उभं राहणं शक्य नाही आणि त्यामुळे with a very heavy heart हा निर्णय आम्हाला घ्यावा लागतोय की नाशिकमधले हे प्रयोग हे आपण रद्द करतो. मी माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं ज्या प्रेक्षकांनी आधीच्या आयोजकांकडून तिकीट्स घेतले होते त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण प्रयोग होऊच शकत नाही आहे. आणि ज्यांनी हा प्रयोग घेतला होता, ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था आणि तळ्याची वाडी, त्यांनी कालच मला हा प्रयोग पुढे कंटिन्यू करण्यामध्ये स्पष्टपणे असमर्थता दाखवलेली आहे आणि या ह्याच्यामध्ये प्रयोग आम्ही करू शकत नाही. पण नक्कीच नाशिककरांना शब्द देतो की मी स्वतः लक्ष घालून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पुन्हा नाशिकमध्ये त्याच दिमाखानं पुन्हा प्रयोग करू आणि पुन्हा एकदा नाशिककरांची लागणाऱ्या सुट्ट्या, लागलेल्या सुट्ट्या पाहता आणि हातात असणारा अवधी पाहता हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही आहे आणि त्यामुळे आत्ता थांबून पुढच्या नजीकच्या भविष्यकाळात जेव्हा शक्य होईल तेव्हा नाशिकमध्ये आम्ही जरूर प्रयोग करू.
उद्यापासूनचे जे प्रयोग होणार होते ते आता ज्यांनी तिकीट खरेदी अच्छा.
तर त्यांना त्या आयोजकांकडेच जावं लागेल, कारण या सगळ्या आयोजनामध्ये आम्ही म्हणजे काय म्हणतो आपण, आन्सरेबल आम्ही राहू शकत नाही, कारण आयोजकांनी आम्हाला सांगितलं ते करू शकत नाही आहे.
बरं.
पण केवळ ज्यांनी तिकिटं घेतली होती याच्या आधी किंवा ज्यांना तिकीटं घेऊन बघायचा होता, या सगळ्यांसाठी नाशिककरांच्या प्रेमापोटी प्रयोग करण्याचा आम्ही खरोखर आटोकाट प्रयत्न केला. म्हणजे काल संध्याकाळपासून खरं तर अगणित फोन, अगणित भेटीगाठी या सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्याला काही यश म्हणावं तसं पूर्णपणे आलेलं नाही आहे. आणि हे करत असताना आयोजकांकडून एक स्पष्ट कल्पना जी असणं अपेक्षित होतं की खरोखर किती तिकीटं गेलेली आहेत, कुठल्या शोची किती गेलेली आहेत, याची कोणतीही स्पष्टता अजूनही आमच्या हातात नाही आहे. त्यामुळे उद्या जर आम्ही शो करायला गेलो आणि आमची आधीची तिकीट आहे म्हणून लोक आले तर त्यामध्ये विनाकारण एक गोंधळ होऊन या सगळ्याच आयोजनाला एक गालबोट लागण्यापेक्षा हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला आहे अगदी जड अंतःकरणाने की आम्ही आत्ताचा हा प्रयोग, हे आयोजन यावेळेस आम्ही रद्द करतो.
असं हे पहिल्यांदाच असेल ना असं वाटतं.
त्रासाचा आहे. व्यक्तिगत आमचे निर्माते दिग्दर्शक महेंद्र महाडिक असतील, मी असतील, आमच्या 286 प्रयोगांमध्ये दुर्दैवाने हे पहिल्यांदा घडलं आणि हे असं इतकं अशा पद्धतीनं सगळा सेट लागलाय, सगळा लागलाय, कलाकारांनी तालमी केल्यात, सगळ्यांनी प्रमोशनसाठी प्रयत्न केले, हे सगळं होऊन जेव्हा हे पहिल्यांदा घडतं तेव्हा नक्कीच त्याचा हा एक वेगळा त्रास होतो. पण इलाज नाही आहे. हे शेवटी शिवधनुष्य हे उचलायचं तर हे अवघ्या 1-2 दिवसात उभं राहणारं काम नाही, याची आम्हाला पुरेपूर जाणीव आहे. आणि त्यामुळे आमची कुणाहीविषयी तक्रार नाही, आमचा कुणाहीविषयी शल्य नाही. कारण 2023 साली जेव्हा आयोजन झालं होतं तेव्हा नाशिककरांनी भरभरून प्रेम केलं होतं, नाशिककरांनी प्रचंड प्रतिसाद या महानाट्याला दिला होता. आणि मला खात्री आहे की पुन्हा जेव्हा हे महानाट्य घेऊन नाशिकमध्ये येऊ तेव्हा नाशिककर पुन्हा तोच प्रतिसाद देतील. त्यामुळे नाशिककरांच्या विषयी माझ्या मनात तोच आदर आहे, तेच प्रेम आहे, तीच आपुलकी आहे. पण या आयोजनामध्ये काय नक्की त्रुटी राहून गेल्या याची खरं तर मला कल्पना नाही, त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं, कारण त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केलेच असतील, त्यामुळे यात कुणाला दोष देणं हे मला उचित वाटत नाही. पण प्रयोग होऊ शकत नाही हे मात्र वास्तव आहे, ते स्वीकारायला.
368 सायकलिस्ट प्रवास करताय महिनाभर महिनाभर जनजागृती पण, प्रचार बी, प्रसार बी करतोय आणि अभिमान पण वाटतो खूप.
आम्ही महिन्यापासून प्रचार करतोय.
मोटिवेटेड होतो आम्ही.
स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित शिवपुत्र संभाजी महानाट्य नाशिकमध्ये आयोजकांनी रद्द केल्याने प्रेक्षक तसेच सहभागी सहकलाकारांनीही नाराजी व्यक्त केली आहे. Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.